चांगला मेकअप करून पक्षाच्या कार्यक्रमात मटकायचं एवढंच काम महिला आयोग अध्यक्ष करतायत, रोहिणी खडसे यांचं वक्तव्य. राज्यात आणि देशात महिला अत्याचार वाढत आहेत, महिला आज कुठेही सुरक्षित नाहीत याचा निषेध करत आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. मंत्र्यांचं तर खरे सत्कार केले पाहिजेत, रोज उठायचं आणि महिलांच्या बाबतीत अपशब्द काढायचं काम करतात. गुलाबराव पाटील यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करते. पर्समध्ये रामपुरी चाकू ठेवा, मिरची पावडर ठेवा आणि तुमचं संरक्षण करा. लाडक्या बहिणींना मत मिळवण्यासाठी वेगवेगळी प्रलोभनं देण्यात आली. लाडक्या बहिणींच्या आयुष्यात मानधनवाढ करून देऊ असं म्हटलं होतं. आज अजित पवार अर्थसंकल्प सादर करतायत. दिलेली संपूर्ण आश्वासनं या सरकारनं पूर्ण करावी एवढीच अपेक्षा, असं मत रोहिणी खडसे, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी मांडलंय.
मला असं वाटतं काहीतरी फक्त चांगलं मेकअप करून हाय हायली फायली चांगलं जायचं आणि सगळ्या पक्षाच्या कार्यक्रमांमध्ये मटकायचं एवढंच तिथे काम दिसतंय. त्यांच्या जवळ त्यांच्या पुण्यामध्ये ज्या घटना झालेल्या आहेत त्या घटनांवरती त्यांना त्यांचं साधं वक्तव्य चिकार शब्द आलेला नाहीयेत. काल गुलाबराव पाटील यांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावर त्या बोलल्या नाहीयेत. स्वारगेटच्या घटनेमध्ये ज्या त्यांच्याच सत्ताधारी पक्षाच्या आमदारांचे जे सहकारी होते त्याच्यावर त्या बोललेल्या नाहीयेत. अशा मंत्रिमंडळातल्या अनेक मंत्र्यांवरती महिला अत्याचाराच्या घटना नोंद आहेत, त्यांच्या राजीनाम्याची त्या मागणी करणार नाहीत, त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात. म्हणजे त्या कुठल्या तरी एका पक्षाच्या आहेत, त्या संपूर्ण महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष नाही आहेत. त्या महिला आयोग म्हणजे फक्त सत्ताधारी पक्षाच्या बाजूचीच हे करणारच महिला आयोग येते. हो, यांच्या मंत्र्यांचं तर आपण खरं सत्कारच केले पाहिजे. त्यांना सत्ताधारी मंत्र्यांनी ठरवूनच घेतलेलं आहे की रोज उठायचं आणि महिलांच्या बाबतीमध्ये अपशब्द काढायचे, किंवा ज्यांचे जे कार्यकर्ते असतात ते स्वतः उठून उठून त्या महिला अत्याचाराच्या घटना करतायत असं समोर येतंय. जे गुलाबराव पाटील यांनी जे काल वक्तव्य केलेलं आहे त्याचा मी निषेध करते की त्यांनी त्यांच्या जबाबदारीतून मुक्त झाल्यासारखं वक्तव्य केलंय की आता महिलांनी त्यांच्या पर्समध्ये रामपुरी चाकू ठेवा, मिरचीची पावडर ठेवा, जेणेकरून आता तुम्हाला तुमचं काय करायचं ते तुम्ही स्वतःचे संरक्षण करून घ्या, आम्हाला काय घेणं देणं नाहीये. मी जे वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्याचं जर तुम्ही पूर्ण संपूर्ण पत्र वाचलं तर त्या पत्राचं माझं म्हणणंच एवढं आहे की आज माता भगिनी जेव्हा पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवायला जातात, तक्रारीला आम्हाला अडचण आहे. आम्ही तक्रार नोंदवल्या गेली तरी आम्हाला न्याय व्यवस्था लवकर न्याय देत नाही. जी न्याय आम्हाला लवकरात लवकर मिळणं अपेक्षित असतो तो दहा पंधरा वर्ष नोंद झाल्यानंतर आम्हाला न्याय मिळायला जर लागत असेल तर हा उशीर पण आमच्या काही कामचा नाही. आणि अशी न्याय व्यवस्था जी आम्ही सांगतोय की अरे ही आता तुम्हाला कठोर कायदे करणं गरजेचं आहे, सरकार साधं ऐकायला तयार नाही. मग तुम्हाला ऐकायचं नाही, तुम्हाला महिलांना न्याय द्यायचा नाहीये तर बाबा आम्हाला मोकळीक देऊन द्या, आम्ही आमच्यावरती कुणी अत्याचार केला तर त्याचा खून करण्याची परमिशन द्या आम्हाला, आम्हाला नाही तुमच्यापर्यंत यायचं कारण तुम्हाला आमची काही पडलीच नाहीये ना.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.